हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? तर इथं बघा, हा आहे महामार्ग. तर कुठला महामार्ग आहे ते ओळखायचं आहे तुम्ही. त्याच्यानंतर इथे बघा, बसला खूप गर्दी होती आणि बसला आम्ही आलेलो आहोत. तर दोन बसमधून आम्ही खाली उतरलेलो होतो. कारण काय तर जास्त लांब रूटच्या बस असल्या की त्यामधले स्टॉप जे आहेत ते घेत नाहीत किंवा मग गर्दी पण जास्त होती आणि बसायलाही जागा बॅक साईडला असली ना तर मग खूप बस आदळते. आणि आम्हाला अलीकडेच उतरायचं होतं. तर इथे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य असा इकडे स्टॅच्यू आहे आणि हा स्टॅच्यू कुठला आहे ओळखा बरं. जे कोणी ह्या भागातले असतील त्यांना लगेचच ओळखायला येणार आहे. आणि आम्ही आता जाणार आहोत, खूप जवळच गाव आहे हे, तुम्हाला पुढे कळणारच आहे आम्ही कुठल्या गावाला जाणार आहोत ते. आणि इथे जागा पण आम्हाला खूप पुढच्या सीटवरती मिळालेली होती, त्याच्यामुळं अगदी पुढचं मस्त दिसत होतं. सिन्नरच्या स्टँडवर उतरलो आहे आणि आता हॉस्पिटल शोधतो आम्ही दोघी. इथंच आहे जवळ, स्टँडवरच्या आसपासच आहे. बघू आता त्या पाहुणीला फोन करते मी. चला, हे बघा, हे पाठीमागं दिसतंय सिन्नरचं स्टँड आहे. तर हॉस्पिटलला आम्ही भेटून आलो, श्री हॉस्पिटलला गेलेलो आम्ही. तर त्याच्यानंतर इकडे दशरथ जो आहे तो आम्हाला घ्यायला आला होता आणि ही आहे त्याची बायको जी खाली बसलेली आहे आणि ती वरती स्वयंपाक करते किचनवरती, ते त्याची मेहुणी आहे. तर दशरथ जो आहे तो आमच्याकडे कामाला होता 15 वर्ष आणि त्याच्या वडिलांनी आमच्याकडे त्याला सोपवलेलं त्याची आई गेल्यानंतर. तर इथे बघा, जेवण किती मस्त बनवलेलं आहे. तर गरिबाला किती माणुसकी असते याचं हे उदाहरण आहे. आणि दशरथचे मुलं आणि त्याच्या मेहुणीचे मुलं हे सगळे मिळून आम्ही जेवण केलं. छोटंसं घर पण आदर आणि आपुलकी खूप ह्या घरात. तुला काय देऊ? खाऊ देऊ? खाईल का ग तो काही? देऊ का त्याला? काय देऊ, काय देऊ?
बरं ए.
पकड घे.
सार भात लागला तर घे नंतर.
साक्षी बस ना.
एवढं एकच आहे का बाळ? तू बस ना का दीदी?
याच्या अगोदर एक पोरगी होती, किती भारी.
हा का? तेव्हा आम्ही निघलो आता. वय. ही सिद्धी, सिद्धी इकडं आहे का?
लाईन आहे ना त्यांची आहे.
हा. तो दशरथ.
पाय दुखत काय?
ही सुनबाई मला पाठवून देते आता मी. हे बघा, आता स्टँडवरती जेवण वगैरे केलं दशरथच्या घरी आणि आता सिन्नरच्या स्टँडवरती आलो घरी जायला परत. चला, आम्ही उतरलो इथं. हे बघा, नाशिक रोड, शिवाजीचा महाराजांचा पुतळा आहे इथं.
उत्तर नाही.
हा? माझ्या ह्याच्यातून लागा ना.
अंधक आला तो अंधक.
हा.
प्रिया, इकडे बघ. मला आता आम्हाला द्यायला द्यायला आंबाबाई काय आम्हाला.
त्यांना लाव. हा गो बाय. हा.
हा, मला आईला मला.
त्यांना लाव, त्यांना. आईला, आतुला. आतुची पाया पडलं.
हा हा, अजून नाही.
नाही. जय बाप्पा, जय बाप्पा.
त्यांना लाव. जय जय बाप्पा.
हा, अरे वा. परत या.
परत या.
हा.
परत या.
हा, परत येतो आम्ही.
एक पप्पी दे ना मला, एक पप्पी दे ना बाळा.
सापडलं रे, सापडलं शेठ.
पाहिलं, सापडलं.
काय?
Thank you बोलायचं नाही. हा.
Thank you Aatu.
Thank you, thank you.
काढला.
Chocolate दिलं ग बाई.
थंडी गारपीट काय ती मावशी खाली काय?
तेव्हा आता आम्ही निघालेलो आहे. ही प्रिया, ही सोनू, मावशी आणि भाऊ. तर आम्ही आता सगळे खाली चाललो, आम्हाला सोडवायला येतात ते. आता वाजलेले 7:30 वाजले असतील.
हा, चला मी पाणी.
चला.